आज इथून येताना मी आणि माझी बायको येत होतो या रस्त्याला. हे रिक्षावाले इथं पूर्ण रिक्षा अडवून धरतात. रोजचा नागरिक असतो इथं येणारा, त्याला जायला यायला रोजचा त्रास होतो. आम्ही टॅक्स भरतो, झकमारायला भरतो का? का यांचे रस्ते अडवून ठेवला, यांच्या बापाचा रोड आहे का? हा माणूस रोज थकून भागून येतो इथे यांच्या रिक्षावाल्या रिक्षावाला हटवण्यासाठी का? एक तरी सुविधा सुविधा चांगली आहे का इथं? हा एरिया बघा, सगळे परप्रांतीय भेंडी रिक्षावाले इथं हे करतात. हा आणि वरतून जावं त्यांचा वेश्या वेश्या व्यवसाय चालू आहे. एक पण लेडीज वरती वरतून जायला मागत नाही, कारण की तिथं वेश्या व्यवसाय, इथं कोण बोलायला बघत नाहीये. इथून जायला गेलो तर या रिक्षावाल्यांची गर्दी, जायचं कुठं? आज आज माझ्यावरती काठीने हात उचलला झाला. मी मी विरोध करायला गेलो तर दहा रिक्षावाले माझ्या अंगावर आलेले. आज पोलीस कंप्लेंट पोलीस कंप्लेंट करायला गेलो तर पोलीस कंप्लेंट पोलीसवाले बोलतात की पुढच्या याला द्या. जायचं कुठं? क्विक ऍक्शन घेते का कोण?
स्टेशन परिसरातील परप्रांतीय रिक्षाचालकांची दादागिरी, अत्याचार किती सहन करायची यावर मराठी कुटुंबीयांचा सवाल आहे. विशेष म्हणजे स्टेशनजवळील आरपीआय यांच्याकडे गेलं असताना त्यांनी तक्रार घेतली नसल्याचा ही केलाय आरोप. आम्हाला बोलले की ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करा. आमच्या अंगावर धावून आला आणि अजून मुसलमान रिक्षावाल्यांना बोलावून घेतले मारण्यासाठी. यावेळी मी मनसे संदीप दिलीप पंडित, गणेश मंदार, अशोक उंदावस, प्रतीक मोहन मगर आणि इतर मनसेचे कार्यकर्ते यावेळी आमच्या एका फोनवर उपलब्ध राहिले आणि त्यांची आम्हाला मदतही झाली आणि आता आपण ते आमच्यासोबत येऊन पोलीस स्टेशन सोबत आहे. The bureau report, Discovery T V news.
साधारण नऊ वाजून तेरा मिनिटाचा तेरा पंधरा असा काही टाईम होता. आम्ही दोघं रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात होतो. तर जो कल्याणचा मेन इन गेट आहे ना, तिथं काही रिक्षांची टोळी उभी आहे, जी भिवंडीची आणि मुंब्र्याची माझ्या माहितीनुसार, आणि तिकडचीच आहे ती टोळी. आणि आज आजूबाजूला बसणारे ते सरबतवाले, वडापाववाले, ही जी टोळी असते मध्ये, हे मध्येच म्हणजे बरोबर रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जाण्या जी एवढी गर्दी असते ना, रोजचा प्रवास करणारा माणूस हा तिथून या यायला जायला रोजचा वैतागतो. याचं कारण हे हे बरोबर रस्त्याच्या मध्ये मध्येच उभे राहतात. येणारा जाणारा माणसाला रोजचा हा त्रास झाला आहे. तो वरती जो स्कायवॉक बांधला आहे ना, तो काहीच कामाचा नाही. तिथं फक्त वेश्या व्यवसाय चालतोय. तिथून वरतून लेडीज जायला लेडीजला जायला पण लाज वाटते.
आणि आत्ताचं कारण हे आहे की मी आता तिथून जात असताना एक काळासारखा माणूस स्कूटीवर आला आणि बरोबर म- रिक्षाच्या म्हणजे इन गेट, कल्याण स्टेशनच्या इन गेटच्या बरोबर स्टेशनच्या मध्ये आडवा स्कूटी लावली लावली आणि काही रिक्षाच्या टोळी होत्या ज्या रोजच्या असतात तिकडच्या, तिकडचे जसे बोलून राहिला, मध्येच उभा राहिला.
इन गेटच्या आडवा इन गेटच्या आडवाच आडवाच त्याने पार्क केली. शिवीगाळ चालू झाला
तर मी त्याला फक्त एवढं बोललो की हा यायचा जायचा रस्ता आहे, इथून बाजूला हो. तर तो मला बोलला की त्या साईडून जा. त्या साईडून म्हणजे जिथं ऑलरेडी स्कायवॉकचं काम चालू आहे. आता आम्ही जो प्रॉपर रस्त्याने जाणार का तिथून जाणार? तर मी त्याला तेच बोललो, तर तो माझ्या अंगावर आला, मला वाद मला शिव्या घालायला लागला. त्यांनी शिवी पण अशी दिली, तुझ्या आईचा भोसडा, तुझ्या आईची घाण, या पद्धतीने शिवी दिली. आणि दुसरी गोष्ट, जर मी त्याला दोन शब्द वरचढ बोललो ना, तर त्यांनी त्या रिक्षावाल्याचा रॉड घेतला आणि त्यांनी माझ्या अंगावर धावत आला मारायला माझ्या अंगावर. ही कल्याण स्टेशनची परि खरी परिस्थिती आहे. आज तिथं आज जवळपास तिथं एकही पोलीस रक्षक नाहीये. आज जर हा जो आज जो हा जो एवढा हे झाला आज जी काय, आज मी जवळ होतो म्हणून माझ्याच बरोबर आले आज जण. एखादा लांबचा कोण व्यक्ती असेल तर त्याला मदतीला कोणी येणार नाही.
गाडी सुद्धा अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. गाडी सुद्धा अंगावर घालण्याचा प्रयत्न केला.
आणि एक
साईडला हो म्हटल्यावरती त्याने ॲग्रेशन मध्ये गाडी सुद्धा घातली.
ॲग्रेशनमध्ये गाडी पण आणली अंगावरती.
म्हणजे त्याने एवढी धमकी दाखवली की त्याच्यासोबत तो रेल रिक्षावाला सुद्धा होता, त्याच्या रिक्षातनं त्याने दांडका काढला अक्षरशः मारायसाठी.
आणि हा रोजचा त्रास आहे. मी रोजचा रोजची माझी भांडणी होती. एकच कारण आहे, तुम्ही रो यायचं जायचं रोड आहे, व्यवस्थित जागा द्या. माणूस थकून बागून येतो, ट्रेन पकडतो, तुम्हाला एक स्पेसिफिक रस्ता द्या. सामान्य माणूस, सामान्य इथं जनता सेफ नाही आहे. काय करणार, कोणाकडे जाणार? पोलीस कंप्लेंट देणार कुठे? तिथे पोलीसच अवेलेबल नाही, तिथे जाणार कुठे? तर मला एकच विनंती आहे,
आरपीएफ वाल्यांकडे गेला, आरपी आरपीएफ वाले सरळ पोलीस स्टेशनला पाठवतात.
पोलीस पोलीस स्टेशनला पाठवतात.
पण तिथं असं सुरक्षा असं काही नाहीये आणि रात्रीची वेळ अनसेफ आहे लेडीज लोकांना सुद्धा. महिलांना अजिबात सुरक्षित रस्ता नाही राहिला आता कल्याणला, पहिल्यासारखा तरी नाही राहिलेला आहे.
आमच्या चार चार पिढ्या कल्याणमध्ये गेल्या, आम्ही एवढा कधी उत्मत नाही गेला.
खूपच
एक कुठून आलेत, काय आलेत, कसे हे करतात, काही नाही.
एक मिनिट.
डी सी पी अतुल झेंडे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही या प्रकरणात आहे ना जरा लक्ष द्या. तिथं ए C C T V footage check करा, कारण की तो माणूस आहे ना
चेक करा, सीसीटीव्ही फुटेजद्वारे त्या माणसाला शोधून काढा आणि त्याला.
माझ्या अंगावर आहे ना, माझ्या अंगावर धावून आला तो, काठी घालला. त्या त्या माणसावरती कारवाई झाली पाहिजे, त्या रिक्षा चालकांवर कारवाई झाली पाहिजे, कारण की हा पूर्ण घोळ आहे. कारण की आज माझी बायको होती, लेडीज होती म्हणून मी वाचलो. उद्या गॅरंटी काय आहे, उद्या तो माझ्यावर हल्ला नाही करणार, कारण की त्यांनी मला सगळ्यांसमोर धमकी दिली. मला त्याच्यासमोर अतुल साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या या प्रकरणामध्ये लक्ष घाला, ज्या स्टेशनमध्ये जी गर्दी आहे ती कमी करा, ही मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.